प्राण्यांमध्ये सापाविषयी प्रत्येकाच्या मनात एक विचित्र भीती असते. अनेकांना सापाचं नाव जरी ऐकलं तरी घाम फुटत असतो. जगात सापांच्या अनेक प्रजाती आहेत, ज्यात विषारी सापापासून ते अजगर ते ॲनाकोंडासारख्या शिकारी सापांचा समावेश आहे. एकदा का कोणता प्राणी मनुष्य यांच्या विळख्यात अडकला तर मृत्यू हा निश्चित असतोय. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे, ज्यामध्ये एक भला मोठा ॲनाकोंडा दिसतोय. या त्या सापाचा आकार पाहून कोणाचाही थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसणारा हा साप ॲनाकोंडा आहे, जो आकाराने बराच मोठा दिसतोय. व्हिडिओमध्ये लोकांची घरं देखील दिसत आहेत. हा साप मानवी वस्तीमध्ये मुक्तपणे फिरताना दिसतोय. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असं म्हटलं गेलं आहे की ब्राझीलमधील लोकांसाठी ही एक सामान्य घटना आहे. म्हणजेच इतका मोठा साप आणि हे लोकांसाठी फारच सामान्य गोष्ट राहिली. हा साप किती मोठा आणि किती जाड आहे हे व्हिडिओ पाहून तुम्ही समजू शकताय. ॲनाकोंडा हा सापाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे, जो ॲमेझॉन नेचर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला अनेक नेटकऱ्यांनी विविध अशा प्रकारच्या कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. एका व्यक्तीने म्हटलेलं आहे, मला सापाची भीती वाटत नाही, पण हे भयानक आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, अलेक्सा, माझी ही ब्राझीलची फ्लाईट रद्द कर. तर काही युजर्सनं म्हटलेलं आहे, फारच भयानक आहे हा व्हिडिओ. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.